सह्याद्री कारखान्यात त्र्याण्णवपासून कामगार परमनंट केले नाहीत. त्याचबरोबर सर्वसामान्य कामगारांचा फरक लाटण्याचा भागच आहे. साडेतीन वर्षापासून नवीन काम चालू आहे. त्याचा बॉयलरचा ट्रायल घेताना एसीपीचा घोटाळा झाला. त्यामध्ये दहा ते बारा कोटीचाही घोटाळा झाला असल्याचे नवनाथ पाटील, कामगार नेते यांनी सांगितले.
नमस्ते, माझं नाव नवनाथ बाळकृष्ण पाटील, कामगार नेते. ह्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री परिवर्तन पॅनेलचे अध्यक्ष माननीय आमदार मनोजदादा घोरपडे व माननीय उदयदादा पाटील उंडाळकर यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्रीचं पॅनेल निवडणूक लढवत आहे. तरी मी कामगार प्रश्नावर, मी सह्याद्रीचा तीस वर्ष झालं कर्मचारी आहे आणि कामगाराच्या प्रश्नावर लढतोय. तर तिथल्या विद्यमान चेअरमननी येत्या त्यांच्या पस्तीस वर्षाच्या चेअरमन पदाच्या काळात कारखान्याची अतिशय दुरवस्था केलेली आहे. कामगाराचा प्रश्न त्र्याण्णवपासून आहे. त्र्याण्णवपासून कामगार परमनंट केले नाहीत. कामगारांचा आता फरक आहे तो कमीत कमी एका कामगाराचा एक ते सव्वा कोटीपर्यंत, एक लाख ते एक लाख पंचवीस हजारपर्यंतचा फरक आहे. त्याची रक्कम जवळजवळ आठ ते दहा कोटी रुपये हो होती. तरी ह्यांनी कामगाराला काय सांगितले, आमची स सर्वांची मिटिंग घेतली आणि सांगितलं की आपण हा फंड निर्माण करू आणि ह्याचं व्याज येतं ती कामगाराच्या मुलांचं परदेशात शिक्षण होईल ह्यासाठी वापरू. पण अतिशय त्यांचा प्रकार हा केविलवाणा आहे आणि ते आमचा फरक, सर्वसामान्य कामगाराचा फरक लाटण्याचा हा भागच आहे. आणि त्यांनी मागील दोन हजार दहापासून भागात अतिशय ऊसाचं वा वाढतं उत्पादन घेता आणि ऊसाची जास्त लागवड जवळजवळ मागल्या दहा वर्षात जवळजवळ पंधरा ते वीस हजार हेक्टर ऊस नोंद होते. पण ह्यांनी माग मागच एक्सपान्शन करायला पाहिजे होतं. मागं एक्सपान्शन न केल्यामुळं आत्ता बाजूला चार ते पाच कारखाने खाजगी उभा राहिले आणि तरी त्यांनी सहकार मंत्री झाल्यावर एक्सपान्शनचं त्यांच्या सहीने परवानगी घेतली आणि सह्याद्रीचं एक्सपान्शन आणि कृष्णा कारखान्याचं एक्सपान्शन हे दोन्ही एका दिवसावर सही झाली. पण त्यांचं एक्सपान्शन एका वर्षात झालं. त्यांनी चांगले इजा कंपनीला का काम दिलं. ह्यांनी ज्या कंपनीला जवळ अठरा अठराव्या स्थानी कंपनी आहे तिनं महाराष्ट्रात कोणताही कारखाना उभा केला नाही, त्या कंपनीला काम दिलं आणि ते काम अजूनसुद्धा मागल्या साडेतीन वर्षापासून चालू आहे. आत्ता कुठं ट्रायल वाईज थोडीशी बॉयलरची घेताना ई सी बीचा घोटाळा झाला, ते बारा दहा बारा कोटी रुपयाचा घोटाळा झाला. मग त्या कंपनीला कुठलाही अनुभव नसताना काम दिलं आणि चारशे अठरा कोटीचा मंजुरी घेतली. ते काम अडीचशे तीनशे कोटी व्हायला पाहिजे होतं आणि ते गळीत एका वर्षात न झाल्यामुळे ह्या दोन अडीच वर्षाचा गळिताचा परिणाम झाला आणि मूळ मुदतीत दोनशे कोटी रुपयाचा हप्ते आले. आता त्याचा बोजा सहाशे कोटी आणि आपले इथेनॉल प्रकल्पाचा सव्वाशे कोटी असं सातशे कोटीचा बोजा झालेला आहे. आणि आता गळीत बघता साडेआठ लाखा लाखाव गळीत आलं, तर ह्याचं साडेआठ लाख गळीत न होता ह्याचं तेरा चौदा लाखाचं गळीत झालं पाहिजे. परंतु ह्यांचा आलेख हा कमी कमी होत चालला आहे, व्याजाचा बोजा वाढत चालला आहे. आणि परवाचीच बा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांनी मुलाखत दिली, त्यात त्यांनी काय सांगितलं, सह्याद्री सहकारी साखर कारखाना आर्थिक गर्तेत आहे आणि सुज्ञ मतदार सभासदांनी त्यांनी तो कोण कुणाची क्षमता चालव चालवायची त्यांनी संदेश दिला आहे, त्याच्याकडे ती संस्था द्या असं सांगितलेलं आहे. आणि ह्या ह्या विद्यमान चेअरमननी कारखान्याचं नियोजन नाही, कामगाराचा कधी विश्वासात घेत नाही. डेली वेजेसवर आज दहा ते बारा वर्ष डेली वेजेस पण नाही, रोजमदारी व कामगार भरून पण एखादा कामगार वीस किलोमीटरवरून येतो, त्याला जवळजवळ शंभर रुपयाचं तेल लागतंय, तीन हजार झालं, चार दिवसाची सुट्टी झाली तर त्याला पाच हजार, पाच हजारात काय होतंय? सर्वसामान्य आता मजूर आहे त्याला पाचशे ते सहाशे रुपये हजेरी आहे. कमीत कमी सतरा अठरा हजार पगार दिला तरी संस्थेला काय अडचण नाही. तो कामगार संस्थेचं हिताचं काम का करतो, मला चांगला पगार आहे त्यामुळं त्यानं चांगलं बारकाईनं काम करतो. आणि दहा हजार पगार दिला तर त्याला काय नोकरी गेली काय राहिली काय, काय फरक पडत नाही. आणि येत्या काळात त्यांनी मागल्या दहा ते पंधरा वर्षाच्या काळात एक वेळ फक्त निवडणूक समोर ठेवली की ह्या दर देतात. आत्तासुद्धा आमदारकी गेली, दर दिला आणि यशवंतराव चव्हाणाचं नाव घेतात आणि पुतळ्याच्या बाहेर दोन ते तीन वर्षे साखर ठेवली, खालचे पाच थर आणि वरचे थ पाच थर नुसती काकवी झाली आणि ती रि रिसायकल करताना आर्थिक बोजा कारखान्यावरती झाला. आणि हे नियोजन शून्य चेअरमन असल्यामुळं भविष्यात अडचण ह्या संस्थेला येईल म्हणून आता लोकांनी आणि महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीला जे मतदानाचा अधिकार दिला आहे की कुठलाही चेअरमन संस्थेला हानिकारक असेल तिथं इलेक्शन लावा, त्या ह्यानं आता मनो माननीय आमदार मनोजदादा घोरपडेच्या घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली ही यशवंतराव सह्याद्री परिवर्तन पे पॅनेल उभा राहिले. हे आम्हाशी एकच असं वाटतंय की आता सभासदातून परित परिवर्तन होत आहे आणि हे परिवर्तन शंभर टक्के होणार आहे. का होणार आहे? तर ह्यांनी स्वर्गीय पी डी पाटील साहेबांनी एक नंबरला संस्था मागल्या दहा वीस वर्षात चालवली होती. तिथून हे चेअरमन झाले, तिथून उतरती कळा लागली आणि ही संस्था आर्थिक गर्तेत ह्या ग्रस्तांनी घालवली. तुम्हाला थोडक्यात सांगायचं उदाहरण म्हटलं तर आपली कराडची वायसी कॉलेज आणि H M college. H M college म्हणजे काय म्हणायचे, मठात जातोय आणि वायसी कॉलेजला एवढी ग म्हणजे शिक्षणासाठी गर्दी व्हायची, त्याची अवस्था आज दुरावस्था केली. त्यामुळं हे ह्यांना कुठलं नियोजन जुळत नाही. म्हणून आत्ता येणाऱ्या पाच तारखेला सर्व सभासदांनी, आमचा कामगार वर्ग सर्व अतिशय आणि ज्या वीस वर्षात सांगायचं झालं तर रिटायर होणारा कर्मचारी विद्यमान चेअरमनच्या अजिबात मागं नाही आणि त्याचं कारण त्यांनी शोधा शोधावं आणि त्याच्यावरती काही बोलत नाही ती. आत्ता त्यांनी काय सांगितलं आहे, मी एप्रिल महिन्यात फरक देतो, परमनंट करतो. मग मागली तीस वर्षात ह्यांनी का केलं नाही ह्याचा ह्याचा जाब विचारते, पण त्यांनी काय बोलाय आता तयार नाहीत. ते मागलंच काय असेल ते सांगतात, हे असं झालं ती तसं झालं, काही विषय नाही आणि पुढचं धोरण नाही. भविष्यात आता पंधरा रिकव्हरीचा ऊ पंधरा महिन्याचा ऊस ते वीस वीस महिन्यापासून जातो, पंधरा महिन्यात ऊस न्यायला पाहिजे, ते वीस वीस महिने लागतोय. तेरा रिकव्हरीचा ऊस तोडतात, एकशे तीस किलो साखर पडते आणि इतर खाजगी कारखाने दहा रिकव्हरीचा, आठ रिकव्हरीचा, बारा रिकव्हरीचा तोडते, ते ह्यांच्या बरोबर दर देते ती. ह्यांनी कधीसुद्धा दर दिलेला नाही. निवडणूक डोळ्यासमोर एक ते दोन वेळा दर दिला, ह्याच्यापेक्षा कधीसुद्धा दर दिलेला नाही. म्हणून ह्यांनी ह्या सभासदांची घोर फसवणूक केली आहे. म्हणून येत्या काळात यशवंतराव साहेब परिवर्तन सह्याद्री परिवर्तन पॅनेलला विजय करावं एवढंच मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.